नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, कोली रॉक्स ब्लॉग. तर मित्रांनो, आज आमच्या मंदिरात आमचा दिवस चौथा, आज दिवस चौथा आहे आमचा आणि भरपूर भरपूर मजा येते. आम्ही खूप एन्जॉय करतोय. एकदम अति उत्साहित उत्साहित वातावरण पूर्ण मंदिरामध्ये आहे.
हे मंत्र जप चालू असतात.
चोवीस तास चालू असतं मित्रांनो. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पण मी सांगितलं, चोवीस तास हे मंत्र श्रीकृष्ण मंत्र चालूच असतो. तर भावेश, मग आता आपण सगळी तयारी करायला घेतलेली आहे मंदिरामध्ये.
हो, म्हणजे कसा तयारी लवकरच लवकरच करायला घेतली, कारण जन्माष्टमीच्या वेळी भरपूर कामं पण असतात, गडबड असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे भरपूर दुसरी कामं असतात.
कसं करायचं मग? ग गडबड असते त्यामुळे.
म्हणून आजच दोन दिवस बाकी आहेत जन्माष्टमी उत्सवाला, म्हणून लवकरच कामाची सुरुवात केली आहे.
यस मित्रांनो, आता आम्ही लवकरच सुरुवात केली आहे सर्व. आता पूर्ण आम्ही देऊळ सजवणार आहोत. आता दोऱ्या बिऱ्या बांधायला घेतात सर्व पोरं. चला डायरेक्ट आता डायरेक्ट पोरांना आपण पोरांना प्रतिक्रिया विचारूया. चला तर मित्रांनो, आता तयारी चालू आहे एकदम जोरा जोरात चालू तयारी. पताका आणल्यात ना सजावटीसाठी.
सजावसाठी आमच्या
बघा आमचा मामा बसलाय पताके हे सजवायला. महेंद्र, हो मजा करायची आहे भरपूर जन्माष्टमीला. अजून दोन दिवस आहेत, तयारी आम्ही आताच करून घेतो सगळी. बघा सनी, कसं वाटतंय? आजचा चौथा दिवस आहे आपला.
सजावट करून घेतो लवकरच.
हा लवकरच करून घेतो, बरोबर. सजावट लवकर करून घेतो मित्रांनो. पूर्ण देऊळ आम्हाला पूर्ण साठवायचं आहे पतंगीने वगैरे. बघा हा तर मित्रांनो तयारी चालू आहे बघा. मामा जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण. उमेश जय श्री कृष्ण. परिचय जय श्री कृष्ण. शैलेश जय श्री कृष्ण. नयन जय श्री कृष्ण. बाकीची बरोबर सगळी तयारी चालू आहे तिथे. हे बघा इथं तरलावलं चालू केलं बघा, तर लावले मित्रांनो. सगळं माइंडसेट संकेत भोईर. संकेत भोईर काय म्हणता, आज आपण तयारी करायला घेतले सजावट करायची. नंतर आपला नंतर जन्माष्टमीचं कामं भरपूर असतात, त्यामुळे आज आपण सजावट करून घेतो. बरोबर आहे, इझी होऊन जातो मित्रांनो. बरोबर. आता काय काम नव्हतं त्यामुळं काम करायला घेतलं. दोरी बांधून घेतली पूर्ण इथपर्यंत जशी.
कैची सागर काय बोलतो?
हा,
पस्तीस वर्ष आहे ना आपला,
पस्तीस वर्ष आहे म्हणजे थाटामाटात करायचं आहे.
एक नंबर. आमचे महादेव दादा मित्रांनो, आमचे मोठे बंधू महादेव दादा आमच्या सोबत आहेत. महादेव दादा काय बोलता, आज आपल्या उपवासामध्ये एवढे जल्लोषाचं आपल्या उपवासामध्ये एवढं वातावरण आहे,
यंदाचा पस्तीस वर्षे यंदाचा पस्तीस वर्षे म्हणून थाटामाटात करायचं आहे साजरा जल्लोष एक नंबर.
जल्लोष, एकदम जल्लोष. Yes perfect. मित्रांनो यंदाचा पस्तीस वर्ष पण आहे आपला. आपले गजा का <laughs> गजा का बसेल तर मित्रांनो बोलायला काय प्रॉब्लेम नाही. प्रकाश दादा आमचे मित्रांनो, आपला तुषार तुषार भाई पण आहे. तुषार काय बोलतो?
पस्तीस वर्ष आहे ना, हा खूप थाटामाटात करायचं आहे म्हणून भरपूर आधीच तयारी सुरू केली.
येस बरोबर. सगळे पोरं मित्रांनो लागले तयारीला, पण आपले पोरं लागले तयारीला. कैलास शेठ काय बोलतोस?
आमचा पस्तीस वर्ष आहे आणि ती सर्वात आम्ही एक नंबर करणार आहोत यावर्षी.
एक नंबर, बरोबर ना? जय श्री कृष्ण. जय श्री कृष्ण. मामा राधे राधे. लांब. मित्रांनो आपला परिचय भाई पण आहे. परिचय काय बोलतो, कसं वाटतं आज
एक नंबर,
आयोजन कसं करणार आहोत आपण?
एक नंबर. आज पस्तीस वर्ष पूर्ण झाले आपले.
बरोबर, हे हा छत्तीस वर्ष तर चालू आहे, बरोबर. एकदम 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 मस्त. <laughs> अरुण, आपलं पस्तीस वर्ष जल्लोषात करायचं आहे का नाही?
हो हो, एकदम जोरान करायचं आपल्याला यावर्षी. डायरेक्ट तीन दिवस तीन दिवसात
काय बोलतोय ना, काय बोलतो?
जन्मदिवशी होली खेळायची.
एक नंबर, कडक कडक. अक्षय वरती चढला बघा. हर्षद भाई काय बोलतो?
काय नाही, चालू आहे तयारी.
तयारी चालू आहे ना?
तीन दिवस आधी
जबरदस्त. तीन दिवस आधी. मस्त,
पनवेलला फेमस दिवस आहे ना, एक म्हणजे आपला हा गोविंदा, एक नाथ गोविंदा.
Perfect, okay.
मित्रांनो, जस्ट काशीनाथ आमचा आला आहे फळं खायला. काशीनाथ, ग्रंथामध्ये काय लिहिलं?
जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आज झो- आता झोपायची वेळ झाली आहे सर्वांची, सगळे झोपलेत. जय श्री कृष्ण.
मित्रांनो, यो यो माझा मित्र आहे. दोन दोन
मित्रांनो,
वडा पण आहे. पुढे.
बघू शकता मित्रांनो, आता बॉक्सिंग चालू आहे. सागर सागर शेलार आणि कैलास भगत यांची. One one two three. A A.